कोगनोळी शिवजयंती निमित्त शर्यतीत संतोष पाटील यांचा घोडा प्रथम. कोगनोळी येथील शिवजयंती उत्सव मंडळ व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने शिवजयंती निमित्त घेण्यात आलेल्या बसून घोडा शर्यतीत संतोष पाटील, कोगनोळी यांच्या घोड्याने प्रथम क्रमांक पटकावून रोख पाच हजार रुपये व निशान ढाल पटकावले. शर्यतीचे मैदान भूमिपूजन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी के डी पाटील, अनिल पाटील, दिलीप पाटील उपस्थित होते. या शर्यतीत गणेश चव्हाण, मुडशिंगी यांच्या घोड्याने दुसरा क्रमांक तर रंजनी प्रेमी, कोगनोळी यांच्या घोड्याने तिसरा क्रमांक पटकावला. त्यांना अनुक्रमे रोख तीन हजार व निशान दोन हजार व निशान देऊन सन्मानित केले. बक्षीस वितरण बाळासाहेब कागले, तात्यासाहेब कागले, संदीप डोंगळे, दादू किसके, संतोष पाटील, राहुल पाटील, संजय पाटील, योगेश पाटील, पल्लू शिंगे, टायगर डोंगळे, निलेश पाटील, सागर पाटील, अमर जाधव, अक्षय पाटील, प्रवीण पाटील, आकाश पाटील, स्वप्नील पाटील यांच्या हस्ते झाले.